अमरावती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचत धडक कारवाई केली आहे. अचलपूर तहसील कार्यालयात स्वतःच्या कक्षामध्येच 18 हजाराची लाच स्वीकारताना खुर्चीत बसलेल्या नायब तहसीलदाराला रंगेहात ताब्यात घेतले आहे. अचलपूर तहसील कार्यालयात नायब तहसीलदार शंकर श्रीराव यांना 18 हजारांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. काही दिवसापूर्वी नायब तहसीलदार श्रीराव यांनी रेतीचा एक ट्रक पकडला होता. रेती तस्करीत पकडल्या गेलेल्या या ट्रकची कागदपत्रांची माहिती RTO विभागाला न पाठविण्याबाबत त्यांनी संबंधिताला 20,000 रुपयांची लाच मागितली होती. दरम्यान संबंधिताने त्याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. या तक्रारीवरून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचला. गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया अचलपूर पोलीस स्टेशनमध्ये सुरू आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक विशाल गायकवाड यांच्या नेतृत्वात अमरावती घटकाने ही कारवाई केली आहे. नितीन दुर्बुडेसह पंकज साबू, विदर्भ न्यूज, अचलपूर.